मानतो आणि अभिनंदन करतो की आज पीओके आणि पाकिस्तान मध्ये दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या सेनेने केलं ज्या प्रकारे जम्मू काश्मीर मध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेषतः पेहलगाम मध्ये ज्या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटतं आहे आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही याच उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदूर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेला आहे यामध्ये जे काही सेनेचं ब्रीफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे कशा प्रकारचे हे अड्डे होते हे कुठे कुठे होते आणि विशेषता या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला सहीर असे हफीज सईद असेल किंवा डेविड हेडली असेल अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातन केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलाय आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो अनेक भारताच्या भारताने गेल्या तेरा चौदा दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी गाम ची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूने उभी आहे प्रधानमंत्री असतील परराष्ट्र मंत्री असतील गृहमंत्री असतील किंवा रक्षा मंत्री असतील यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे त्यांना पटवून दिलं त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभा आहे पंजाब महत्वाचा खूप सुरक्षित होते अनेक वर्षांचा इतिहास परंतु त्याच भागामध्ये जाऊन अशा प्रकारे चोवीस हल्ली आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या उत्तरेपासनं दक्षिणेपर्यंत सगळीकडचे अड्डे हे नष्ट करण्याचं काम हे आपल्या लष्कराने केलेलं आहे आणि पाकिस्तानच्या आतल्या भागामध्ये जाऊन देखील हे अड्डे नष्ट करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आहे की पर्याय म्हणजे ते काय म्हणतायत ते काय म्हणताय त्याला महत्व नाही आहे संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वावाही करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे भारतीय सेना का मैं बहुत अभिनंदन करना चाहता हूं उनको बधाई देना चाहता हूं उनको धन्यवाद देना चाहता हूं जिस प्रकार से पाकिस्तान में घुसकर ये जो आतंकवादी है इनके नौ अड्डों को पूरे तरीके से तहतमहत करने का काम हमारी सेना ने किया है और मैं विशेष रूप से धन्यवाद देना चाहता हूं भारत के कर्मठ प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को जिन्होंने ये कह दिया था पहलगाम के हमले के बाद कि इसका जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा वो करारा जवाब जिसकी कल्पना भी पाकिस्तान ने नहीं की थी ऐसा करारा जवाब आज प्रधानमंत्री जी के नेतृत्व में हमारी सेना ने दिया है इसलिए मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं और जिस प्रिसीशन के साथ ये हमले किए गए टारगेट को सही तरीके से हिट किया गया कोई भी सिविलियन कैजुअलिटी नहीं है आतंकवादियों को मारा गया है और ये करते समय पूरी ग्लोबल कम्युनिटी भारत के साथ खड़ी है यह भारत की सबसे बड़ी सफलता है पहलगाम में हमारे जिन भाइयों को एक प्रकार से उनकी हत्या की गई थी उस हत्या को मद्देनजर रखते हुए जिस प्रकार से करारा जवाब भारत ने दिया है और मैं ऐसा मानता हूं इसका नाम भी जो चुना है ऑपरेशन सिंदूर ये भी अपने आप में इस बात को अधोरेखांकित करता है कि हमारी बहनों का जो सिंदूर पोछने का प्रयास आतंकवादियों ने किया उन आतंकवादियों को मिटाने का काम भारत ने करके दिखाया है देखिए पूरे तरीके से हम चुस्त दुरुस्त है अलर्ट है प्रशासन पुलिस सिविल डिफेंस सारे अलर्ट क्या पिक्चर और बाकी देखिये इसके ऊपर मैं कुछ नहीं कह सकता ये मेरा डोमेन नहीं है इस प्रकार के ऑपरेशन सेना और भारत सरकार करती है इसलिए इसके ऊपर मैं कुछ नहीं कर सकता है जवाब दिया गया है मुझे लगता है कि मूर्ख लोग देश के साथ इस प्रकार का मजाक करने वाले जो लोग हैं इनको मैं केवल मूर्ख कह सकता हूं और ऐसे मूर्खों को कोई को जवाब नहीं देना चाहिए राफेल पहले तो ऑपरेशन अतिशय प्रिसीशन कर टार्गेट ठरवला आणि एक्झॅक्ट ते टार्गेट उडवण्याचं काम हे आपल्या सेनेने केलेलं आहे आणि याला जे नाव दिलंय तेही फार समर्पक आहे ऑपरेशन सिंदूर आमच्या ज्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम आतंकवाद्यांनी केलं त्या आतंकवाद्यांना पूर्णपणे समाप्त करण्याचं काम हे या ऑपरेशनच्या माध्यमातन भारताने केलेलं आहे आणि विशेषतः राफेल किंवा तत्सम सगळ्या टेक्नॉलॉजीचा जे लोक ज्याची थट्टा करत होते अशा मूर्खांना या कारवाईने उत्तर मिळालेलं आहे त्यामुळे शब्दांनी उत्तर देण्याची आवश्यकता नाही हे मूर्ख आहेत केवळ मूर्ख आहे